Ambegaon Shirur विधानसभा मतदारसंघामध्ये आता राजकीय सभा मोठ्या प्रमाणात होत आहेत, वातावरण तापू लागले आहे. दोनच दिवसापूर्वी महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्यासाठी जयंत पाटील यांनी घोडेगाव या ठिकाणी प्रचार सभा घेतली होती. या ठिकाणी झालेल्या प्रचार सभेला जयंत पाटील हे शिवाजी आढळराव यांच्या घरी गेले आणि त्या ठिकाणी त्यांची चहापाण्याची व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर ते सभेला गेले आणि सभेमध्ये त्यांनी वळसे पाटील यांच्यावर कोणत्याही प्रकारचे ताशेरे ओढले नाही अशी चर्चा अनेक गावांमध्ये मतदारांमध्ये सुरू आहे. कालच महाविकास महायुतीचे उमेदवार दिलीप वळसे पाटील यांच्यासाठी झिरवळ यांनी आदिवासी भागातील तळेघर या ठिकाणी देखील सभा घेतली. त्या ठिकाणी आदिवासी बांधवांनी मोठ्या प्रचंड संख्येने त्या ठिकाणी उपस्थिती लावली अशी ही चर्चा देखील आहे. या संदर्भात आपण आता आलो आहोत धामणी या गावामध्ये. धामणी या गावामध्ये नेमकी काय चर्चा आहे, या गावची राजकीय परिस्थिती कशी आहे ती या ठिकाणच्या नागरिकांकडून आपण जाणून घेणार घेणार आहोत. कशी आहे या ठिकाणची राजकीय परिस्थिती?
एकदम चांगली आहे, कारण धामणी गाव हे पहिल्यापासून गेली पस्तीस वर्षापासून दिलीप वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागं म, बहुसंख्येने उभं आहे आणि प्रत्येक म- निवडणुकीमध्ये धामणी गावनी अं, दिलीप वळसे पाटील साहेबांना ॲक्च्युली लीडच दिलेलं आहे. या पद्धतीचं धामणी गावचं बॅकग्राऊंड आहे. त्याच्यामुळं धामणी असेल, शिरदाळे असेल, पारदारा असेल, मागं पस्तीस वर्ष तुम्ही जर चेक केलं तर पस्तीस वर्षे साती निवडणुकीला वळसे पाटील साहेबांना या ठिकाणी या गावांनी लीडच दिलेला आहे.
मावशी, तुम्हाला काय वाटतं, कशी आहे इथली राजकीय परिस्थिती?
मोठे मोठे बोला.
चांगली, साहेबांनी चांगले केले, वाईट नाही झालं साहेबांनी.
साहेबांनी आ?
तुम्हाला कसं वाटतं, कशी आहे इथली राजकीय परिस्थिती?
राजकीय परिस्थिती इथलची अतिशय उत्तम आहे. कुणी काही जरी बोललो, कुणी काही जरी वावड्या उठवल्या तरी धामणी आणि धामणीच्या आजूबाजूची जी दहा पाच गावं आहे ही दहा पाच गावं साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहेत. त्यामुळे इकडच्या भागाचा काही विचार करायचा विषय नाही. दुसरी गोष्ट अशी आहे का जी तिकडं जी अ, अ, दोन सभा ज्या झाल्या त्या सभेची गर्दी पाहता काय झालेलं आहे का आज जे अ, साहेबांच्या विरुद्ध जे जे उमेदवार आहेत त्यांची जी भाषाशैली आहे ही भाषाशैली एकदम रॅश पद्धतीची असल्यामुळे लोकांनी तिकडं पाठ फिरवली असं मला वाटतं.
या ठिकाणी दिलीप वळसे पाटील यांच्यावर वैयक्तिक टीका केली जाते, त्याविषयी तुमचं काय मत आहे?
या ठिकाणी मला एकच सांगायचं आहे की पवार साहेब आणि वळसे पाटील साहेबांचं कुठल्याही प्रकारचं वैर त्या ठिकाणी नाही, परंतु आपल्या आंबेगाव तालुक्याचा मेन असणारा डिंभे धरणाचा बोगद्याचा प्रश्न, त्यामुळं साहेबांना आपला तालुका जर त्या ठिकाणी दुष्काळी होणार असेल तर हा आपला असणारा बागायती तालुका हा जर अखंड बागायती ठेवायचा असेल तर या आंबेगाव तालुक्यातील जनतेने सदैव वळसे पाटील साहेबांसोबत राहण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. काल देखील या ठिकाणी निलेशजी लंके यांनी काल सांगितलं की ज्यांची बोगद्याच्या विरोधात भूमिका आहे आम्ही त्यांच्यासोबत कधीच नाही. हा बोगदा त्या ठिकाणाहून होणार आणि नगरला पाणी त्या ठिकाणी येणारच. त्यानंतर रोहित पवार असं सांगतात की आमचा बोगदा हा त्या ठिकाणी मंजूर आहे, सर्वे देखील झालेला आहे, आमच्या सरकारच्या काळात ते काम आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू. आणि त्याच पक्षाचे असणारे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब हे या ठिकाणी घोडेगाव या ठिकाणी येतात आणि सांगतात की आमचा इत या आंबेगाव तालुक्यामधून डिंबे माणिकडोह बोगदा कधीही मंजूर नव्हता, अशी यांची असणारी संशयास्पद भूमिका ही जनतेला त्या ठिकाणी मान्य नाही. त्यामुळे जनतेला त्या ठिकाणी कळून चुकलेलं आहे की यांना फक्त जिकडे तिकडे जाऊन लोकांची दिशाभूल करायची. त्यामुळे जनता ही अखंडपर्यंत वळसे पाटील साहेबांसोबतच राहणार आहे.
आपण आता आलो आहोत धामणी या गावामध्ये. धामणी या गावातील मतदारांची काय प्रतिक्रिया आहे त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया आपण.
धामणी गावामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. आता सध्याची परिस्थिती जर पाहिली तर एक महिन्यानंतर गावाला टँकरची गरज भासणार आहे. अं, दिलीप वळसे पाटील साहेब सातत्याने सात वेळा या विधानसभा मतदारसंघातून निवडून गेले. अं, प्रत्येक वेळेला पाणी देतो असं साहेब बोलले होते, शब्द होता साहेबांचा. साहेबांनी आता तरी पाणी देऊन या तहानलेल्या सगळ्या गावांची अं, तहान भागवावी अशी विनंती आहे साहेबांना.
अ, तुम्हाला काय वाटतं की अ, ही तुमची जी अ, गरज आहे ते भविष्य काळामध्ये कोण पूर्ण करू शकतं?
नाही, साहेबांच्या माध्यमातूनच अं, गरज पूर्ण होऊ शकते असं वाटतंय. कारण साहेब जर निवडून आले तर भविष्यामध्ये मंत्रिपद वगैरे भेटू शकते. त्या माध्यमातून हा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो असं वाटतं.
अ, या धामणीकरांचं काय ठरलंय?
धामणीकरांचं या ठिकाणी आमच्या आम्ही मी धामणी गावचा उपसरपंच आहे. आम्हाला ज्यांनी या ठिकाणी उपसरपंच केलेला आहे, मी बिनविरोध उपसरपंच आहे. तर या ठिकाणी आमच्या सर्वांचे मार्गदर्शक पंचायत समितीचे माजी सदस्य रविभाऊ करंजखेले जे म्हणतील त्याचप्रमाणे या ठिकाणी आत्ता आम्ही महायुतीत आहे, महायुतीप्रमाणेच आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. रविभाऊ करंजखेलेच्या मार्गदर्शनाखाली ही धामणी या ठिकाणी गेली पंचवीस ते तीस वर्ष काम करत आहे आणि इथून पुढेही त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत राहणार हे आम्ही ठामपणाने सांगतो.
या ठिकाणी एक तरुण मतदार देखील आहे, त्याची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊयात.
अ, आम्ही अ, सर्वांनी आमचे सर्वांचे लाडके रवी भाऊ यांच्या मागे राहण्याचा, आम्ही सर्वांनी त्यांना पाठिंबा देण्याचा अ, निर्धार केलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व महायुतीसोबत राहणार आणि त्यांना मतदान करणार.
या ठिकाणी आपण पाहू शकतोय की महायुतीचा धर्म पाळला जाणार असं धामणीकर सांगत आहेत. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.